गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. आज मी घेऊन आले आहे श्री गजानन महाराज भक्तांची मांदियाळी. तर ही मांदियाळी आपल्याकडे कुठून येते आहे याबद्दल मी प्रत्येकच मांदियाळीच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे आणि आजही सांगणार, कारण जे याचे मूळ लेखक आहे त्याचे श्रेय आपण त्यांना देणे हे फार गरजेचे आहे. तर ही मांदियाळी आपल्याकडे येते आहे दास भार्गवजी यांच्या चरित्रकोश या पुस्तकातून. दास भार्गवजी म्हणजेच दादाश्री हे एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि अतिशय प्रतिभावंत लेखक. श्री गजानन महाराजांच्या तत्वावर चालणे हाच त्यांच्या जीवनाचा ध्यास आहे. ज्ञानात्मक भक्ती हाच त्यांच्या आचरणशैलीचा आणि विचारप्रणालीचा गाभा आहे. संत साहित्याचा त्यांचा सखोल अभ्यास आहे. संस्कृत भाषेत त्यांचे विशेष नैपुण्य आहे. त्यांनी हरिपाठाचा अभ्यास, प्रचार आणि प्रसार केला आहे. ते स्वतः एक अतिशय उत्कृष्ट असे प्रवचनकार आहेत. सद्गुरू गजानन महाराजांनी माझे सुदामे काय वाऱ्यावर सोडतोस असा संकेत दादाश्रींना दिला आणि त्यानुसार आजपर्यंत सद्गुरूंच्या अप्रकाशित राहिलेल्या लीला शोधून काढण्याचे कठीण कार्य महाराजांनी दादाश्रींकडून सतत बारा वर्षे संशोधन करून करून घेतले आहे. दादाश्री यांचे श्री गजानन महाराज चरित्रकोश या पुस्तकाचे लेखन म्हणजे श्री दास भार्गवांच्या हृदयातील सद्गुरूविषयीच्या भक्तीचे, प्रेमाचे व निष्ठेचे यथार्थ दर्शन होय. चरित्रकोश हे लेखन शास्त्रशुद्ध, सत्य व आध्यात्मिक पातळीवर रचले गेले आहे. तर याच पुस्तकातील एक नवीन पुष्प आपण आज बघणार आहोत. कसूरा श्री गजानन महाराज भक्तांची मांदियाळी, कसुऱ्याची गुजाबाई. गजानन महाराजांनी समाधी घेतल्यानंतर नागोजींची पत्नी गुजाबाई हिने यज्ञ केला होता.
समाधी मंदिराच्या चौफेर बांधलेल्या बांधकामात काही अंशी दान दिले होते. गजानन विजय ग्रंथामध्ये गुजाबाईच्या नावाचा उल्लेख आलेला आहे. कसूऱ्याची राहणार गुजाबाई नामजीचे. समाधीच्या पुढे झालेल्या अनेक यज्ञांपैकी एक यज्ञ गुजाबाई यांनी केला होता. कळंबा कसुरा ही दोन्ही छोटी छोटी गावे शेगावजवळच आहेत. मन नदीच्या काठावर वसलेली ही गावे जरी छोटी असली तरी गजानन महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेली आहेत. मन ही नदी पूर्वीच्या काळात विश्वामित्रा या नावाने ओळखली जाई. या परिसरात गजानन महाराजांचा मुक्तपणे संचार असायचा. अनेक भक्तांच्या उद्धारासाठी त्यांनी हा अवतार धारण केला होता. असंख्य भक्तांचे भौतिक आणि आधिदैविक दैन्य दारिद्र्य दूर करण्यासाठी ते धावून जात. महाराज ब्रह्मनिष्ठ असल्याने भक्तांच्या इच्छेसाठी त्यांना धावून जावे लागे. गजानन महाराज एकदा कसुरा या गावात गेले. नागझरीवरून या गावात जाण्यासाठी रस्ता आहे. मन नदीच्या काठावर नागोजी रामजी ताथोड मन नदीच्या काठावर नागोजी रामजी ताथोड पाटील यांचा मळा रस्त्यालगतच आहे. रस्त्याच्या बाजूने विहीर असून या विहिरीवर मोटेने पाणी देण्याची व्यवस्था केलेली होती. गजानन महाराज आपल्या ब्रह्मानंदात तल्लीन असत. कसुरा येथील या मळ्यातील विहिरीच्या काठावर ते येऊन बसले. महाराजांचा अवतार असा होता की त्यांनी आपले स्वरूप जगाला कळू नये म्हणून पिसेपणाची पासोडी पांघरलेली होती. नागोजी यांची पत्नी गुजाबाई अतिशय सात्विक आणि संतांवर श्रद्धा भक्ती असलेली होती. नागोजी हे वैभवसंपन्न गृहस्थ. गजानन महाराज जेव्हा सुरुवातीच्या काळात फिरत फिरत त्यांच्या मळ्यातील विहिरीवर येऊन बसले त्यावेळी त्यांना महाराजांविषयी काही कल्पनाही नव्हती. हा शेगावचा अवलिया आहे एवढेच त्यांचे मत होते. मात्र नंतर माऊलींनी त्यांच्यावर कृपा केली आणि ते महाराजांचे परम भक्त बनले.
तर आजच्या मांदियाळीमध्ये आपण कसुऱ्याची गुजाबाई यांच्याबद्दलची थोडक्यात माहिती बघितली. असे बरेचसे पुष्प म्हणजेच श्री गजानन महाराजांच्या भक्तांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे, ती लवकरच आपण आणखी पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच आपल्याकडे आणखी काही अनुभवही आले आहेत ज्याचे जे ऑडिओ स्वरूपात आहे त्याचे लिखाण काम लवकरच मी सुरू करून ते अनुभवही लवकरच आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. आपल्या श्रींची प्रचिती चॅनलवर श्री गजानन महाराज भक्तांची मांदियाळी तसेच गजानन महाराजांचे भक्तांना येणारे अनुभव, त्यांच्या प्रचिती आपण या चॅनलवर बघत आहोत. याचे सर्व भाग बघण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. काही भक्त नवीन असतील त्यांच्यासाठी ही सूचना, कारण बऱ्याचशा भक्तांनी आपले म्हणजे बाराशे सबस्क्रायबर झालेले आहेत. सर्व सबस्क्रायबरचे सर्व श्री भक्तांचे मनापासून आभार. श्री गजानन महाराजांचे भक्तांना आलेले खूप छान असे अनुभव आपल्या चॅनलवर ऑलरेडी आलेले आहेत, ते अनुभव बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवीन अनुभव आणि नवीन मांदियाळी तुम्हाला वेळच्या वेळी बघता येईल. आपल्या या श्रींची प्रचिती चॅनलवर अनुभव हे शक्यतो दर गुरुवारी येत असतात, त्यामुळे कुठलाही अनुभव सुटू नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अनुभव साखळी तुम्हाला अनुभवता येईल. तसेच तुमच्याकडे पण जर महाराजांचे काही अनुभव असतील तर ते माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. ते अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, तर त्या नंबरवर तुम्ही मला तुमचे अनुभव लिखाण करून पाठवू शकता. एका कागदावर लिहून त्याचे फोटोज सेंड तुम्ही एका कागदावर लिहून त्याचे फोटोज तुम्ही मला सेंड करू शकता. शक्य नसेलच लिखाणकाम करून पाठवायला तर ऑडिओ स्वरूपातही तुम्ही मला तुमचे अनुभव पाठवू शकता. तसेच जर तुम्हाला तुमचे नाव न सांगता अनुभव सांगायचा असेल तर तेही आपल्या या एकमेव चॅनलवर हे शक्य आहे. ते नाव न सांगता, तुमची कुठलीही ओळख न सांगता तुमचा अनुभव आपल्या चॅनलवर फक्त एक श्री भक्त म्हणून सांगितला जाईल. त्यामुळे निसंकोचपणे तुमचे कुठलेही अनुभव असतील तर ते माझ्याशी नक्की शेअर करा. आणि विजय ग्रंथाचे पारायण, नामस्मरण, शेगाववारी या सर्वच माध्यमातून आपण माऊलींची सेवा करीत असतो. अशी सेवा करीत राहा, अनुभव मिळतीलच, त्याचे फळ नक्की तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला मिळालेले फळ, तुम्हाला मिळालेली प्रचिती आमच्यासोबत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.